अहिल्यानगरमध्ये सध्या निवडणूक चांगलीच रंगात आली असून आता प्रचाराचा शेवटचा टप्पा आला आहे. आता नागरिकांनी आपल्या मनाशी पक्की खूणगाठ बांधली असून येत्या 15 तारखेला ते मतदान रूपी आपला हक्क बजावणार आहेत. केडगावमधील प्रभाग क्रमांक 16मध्ये नागरिकांनी आता ठरवलंय, विकासाला मतदान, आपल्या माणसाला मतदान.
आता भारतीय जनता पार्टी अमोल भाऊ येवले यांचे चर्चा आहे आणि ती निवडून येतील अशी खात्री आहे, कारण त्यांची कामं भागात चांगली आहेत. निम्म्या रात्री फोन केला तरी येतात आणि सगळ्यांच्या मदतीला धावतात बाबा. सगळ्यांचं आहे त्यांचे सगळ्या पॅनलचीच परिस्थिती चांगली आहे, 100% येईन अशी खात्री आहे.
विकासाचे कामं झाले का?
हा, 100% झाले ना. रस्त्याचे कामं झाले, ड्रेनेज लाईन झाली, स्ट्रीट लाईटीचे कामं झाले, भरपूर कामं झाले अमोल.
परिस्थिती बघता साहेब, आता सध्याला 16मध्ये नाही का इच्छुक उमेदवार तर भरपूर येतात, पण 16मध्ये काम करणारे उमेदवार फक्त अमोल येवले, विजू पाटरे हा यांचाच पॅनल आहे. आम्ही ह्या मागच्या 5 वर्षात जेव्हा नगरसेवक वगैरे असायचे, आम्हाला नगरसेवकाकडे जायला लागत होतं की साहेब आमचं हे काम आहे, साहेब ते काम आहे. पण आजचा आमचा नगरसेवक असा आहे, इझी अवेलेबल आहे. म्हणजे तो नेता नसून तो एक मित्रासारखा, भावासारखा, वडिलासारखा धावून येणारा माणूस आहे. महेंद्र शेठ यांची बायको कांबळे आणि सुजित शेठ यांची पत्नी वर्षा काकडे. आता हे चांगलं अमोल शेठ, अमोल येवले सोबत राहून चांगलं काम करतील ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण जोशी. आज गेले 60 वर्ष झाले मी केडगावमध्ये राहतो आणि 60 वर्षापूर्वीचं केडगाव आणि आजचं केडगाव याच्यात खूप जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. नगरपालिका झाल्यानंतर पडला आणि त्यातही गेल्या जवळजवळ 10 वर्षामध्ये आमदार संग्रामभैया जगताप इथे ज्या वेळेला निवडून आले त्याच्यानंतर त्यांनी खूपच चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट केलेली आहे.
प्रभाग नंबर 16 आणि 17 या दोन्ही प्रभागातली युतीचे जे चारही उमेदवार आहेत यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि असं वाटतंय की या दोन्ही प्रभागात युतीचे चारही चारही म्हणजे 8 उमेदवार हे निवडून यायला पाहिजेत. त्याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे युती वरती युतीचं सरकार आहे. युतीने पाठीमागेही सोबत काम केलेलं आहे, आत्ताही सोबत राष्ट्रवादी आणि BJP एकत्र काम करता येतं आणि सोबतच जे यूथ, यंग जनरेशन जे आपल्या आमदार साहेबांनी हिंदुत्वाचा जो मुद्दा प्रकर्षपणे ते मांडतात, त्याच्यामुळे हे यंग जनरेशन खूप चांगल्या पद्धतीने अटॅच झालेले आहे आमदार साहेबांसोबत.
वॉर्डमधले युतीचे जे उमेदवार आहेत त्यांना वातावरण एकदम चांगलं पोषक आहे. कारण काय माहिती का की आम्हाला खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार साहेब संग्राम जगताप यांनी आमचे जे प्रश्न आहेत, महिलांचे वैयक्तिक जे प्रश्न आहेत ते आमचे अगदी व्यवस्थित त्यांनी आपुलकीने सोडवलेले आहेत. आणि हिंदुत्ववादीचा जो मुद्दा त्यांनी घेतलेला आहे संग्राम भैयांनी, तो पूर्णपणे पाळलेला आहे. जे वचन देतात ते वचन त्यांनी पूर्णपणे पाळतात. 16-17चे उमेदवार आहेत ते सुद्धा आमच्या घरी येतात, आम्ही पण त्यांना कधी पण फोन करू शकतो. त्यांनी पण आमचे प्रश्न वैयक्तिकरित्या सुद्धा सगळे सोडवलेले आहेत.
पहिले खड्डेचे रस्ते होते, आता सगळीकडे सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. रस्त्यांचे बदल व अजून आमदार संग्राम भैया जगताप व खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वात केडगावमध्ये विकास कामे भरपूर चालू आहेत. पहिले सगळीकडे धूळ धूळ असायची, रस्ते खड्ड्याने भरलेले असायचे, पण आता सगळीकडे रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण झालेले आहे, रस्त्यांची कामं झालेली आहे, केडगावचा सुद्धा विस्तार झालेला आहे व केडगावमध्ये विकास कामे देखील खूप जोरदार चालू आहेत.
अमोल भाऊनी चांगलं काम केलेलं आहे, रोडचे कामं केलेले आहेत, पाण्याचे कामं केलेले आहेत, गाय गरिबासाठी चांगले कामं करतात ते.
रोडचे कामं केले, ज्याला त्याला गरिबाला सहकार्य केले. ज्या वेळेस आम्ही जिथं बोललो तिथं योग्य टायमाला ते वेळेवर आलेले इथं सहकार्य त्यांचं आम्हाला भरपूर लाभलेलं आहे. अमोल दादाच्या मागं आम्ही लय वेळेस आहेत.
अमोल येवले सर, आम्ही त्यांच्या पाठीशी आहेत. त्यांनी आम्हाला कधी बी अत्यंत टायमाला गरज केलेली आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे पूर्ण उभे आहे. लय वेळेस राहीना आमच्या, आम्ही तर आहेच त्यांच्याशी. ऐका चला.
प्रभाग क्रमांक 16 इथे जी जी निवडणूक होणार आहे महानगरपालिकेची, तिथे अमोल येवले, पठारे हे सर्व म्हणजे चारही जण जे थांबले आहेत उभे आणि तसे त्यांनी कामही भरपूर केलेत, छान केलेत काम. त्यांच्या पाठीशी तर आम्ही आहेच, खंबीरपणे उभे आहोत. त्यामुळे ह्या वेळेस तर आमचं मत तर नक्की त्यांनाच.
त्यांनी केलेल्या विकासात आणि आजचा जो विकास आहे याच्यात खूप फरक आहे. आता तसंच ह्या गेल्या 5 ते 6 वर्षात आमच्या वार्डात ठिकठिकाणी हे गार्डन सुशोभीकरण झालंय, लाईट झाल्या, ड्रेनेजची कामं झालीत, रोड झालेत, बऱ्याचशा ठिकाणी आणखी कामे चालू आहेत. हे जे ह्या 5-6 वर्षात कामे झालीत हे याच्या अगोदर झाले नाहीत. त्याच्यामुळं आमचा जनतेचा कौल हा प्रभाग क्रमांक 16 मध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जेही चारही उमेदवार उभे केले आहेत यांच्या मागेच असणार.
आमच्या वार्डामध्ये अमोल येवले विकासाच्या कामात भरपूर सहाय्य करतात. फोन केल्यावर लगेच येतात. रोड असतील सगळं व्यवस्थित चालू आहे. निवडणुकीचे जे भाजपचं पॅनल आहे 4 जणांचा, त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभं राहू.
ते कोण नाही, रस्ते, पाणी पुरवठा याच्यावर बदल करणार. प्रभागात काम व्यवस्थित झालेलं आहे.
कोणी कोणी केलं?
अमोल येवले फक्त, बाकी कोण नाही. त्यांना फोन लावला तरी ते येतात आणि काम करतात. लावला तरी आपण वेळ सारखी धावून येतात.
लोकांची सुविधा चांगली झाली पाहिजे, रात्रीची भीती नाही पाहिजे मुलींना वगैरे, इथे सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे सगळ्यांनी. त्या हिशोबाने सगळे आता आघाडीचे जे आहेत आपले सगळे यंग, त्यांनी सगळं व्यवस्थित केलं पाहिजे नगरसेवक झाल्यावर.